हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातिवली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
जे जे थांबे अधिकृत त्या त्या रिक्षा स्टँडला दिलेत, म्हणजे दहागाव फाटाचा स्टँड असेल किंवा इकडे गेरसे असेल किंवा शेरे असेल, जे जे स्टॉप्स आहेत अधिकृतरित्या, कृपा करून त्या त्या रिक्षा चालकांनी त्याच ठिकाणी भरा. विनाकारण दुसऱ्या स्टॉपला गेल्यामुळं भांडणं होतात आणि तसं जर प्रकार निदर्शनास आला तर कायदेशीर कारवाई गुन्हे दाखल करण्याची होईल. मग मात्र वेळा वगैरे काही समजू नका, मग वेळेप्रमाणेच काम केलं जाईल. कृपा करून कायद्याचं पालन करा. आमचं तुम्हाला नेहमी सहकार्य राहील, पण कायद्या
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
या तालुक्याचे आमदार सन्माननीय दौलतजी दरोडा साहेब, रिक्षा चालक मालक संघटनेचे कोकण विभागाचे अध्यक्ष प्रणवदादा पेनकर, त्याचप्रमाणे आपल्या वाशिम शहराचे डॉक्टर मनोहर सासे, त्याचप्रमाणे या ठिकाणी बरेच पदाधिकारी आहेत, कोकण विभागातील आहेत, ठाणे जिल्ह्यातील आहेत, शहापूर तालुक्यातील आहेत, कल्याण तालुक्यातील आहेत, रिक्षा चालक मालक संघटनेचे असतील, ग्रामपंचायतचे असतील, त्याचप्रमाणे पत्रकार मित्रमंडळी आहेत. आमदार साहेबांचं नाव घेतलं, नाव राहणार नाही, कारण सर्वप्रथम नाव घेतलं आपल्या शहापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार दौलतजी दरोडा साहेब. वास्तविक पाहता बऱ्याच जणांची नावं मला माहीत नाही, मी जरा नवीन असल्यामुळं, त्यामुळं कृपा करून मला माफ करा. आमचे दामोदरे सर असतील, वाशिम विभागातील किंवा शहापूर तालुक्यातील, आसनगावचे, कल्याण तालुक्यातील, ठाणे जिल्ह्यातील, पालघर जिल्ह्यातील, कोकण विभागातील सर्व पदाधिकारी, सर्व प्रतिष्ठित मंडळी, ग्रामपंचायतचे सदस्य असतील, पत्रकार मित्र असतील, सर्वांचा नामोल्लेख करतो आणि नजर चुकीने कोणाचं राहिला असेल तर जाहीररित्या माफी मागतो.
बऱ्याच दिवसांनी डॉक्टर मनोहर सासे आमच्याकडे आले. बऱ्याचदा येत असतात, बऱ्याचदा प्रॉब्लेम्स. आता दामोदरे सरांनी सांगितलं विळ्या भोपळ्याचं, असं काही समजू नका. विळा हा फक्त भोपळा कापण्यासाठीच आहे किंवा पोलीस तुमच्यावर कारवाई करण्यासाठीच आहे किंवा तुमचे मान कापण्यासाठी आहे असं कृपा करून समज करून घेऊ नका. पोलीस हा तुमच्यातलाच घटक आहे. युनिफॉर्म घातल्यानंतर आम्ही पोलीस आहोत आणि सर्वप्रथम आम्हाला याची पण जाणीव आहे, सर्वसामान्य जनतेच्या एक एक रुपयातून टॅक्स रूपी जे जमा होत आहे त्यातूनच आमच्या घरची चूल पेटते. त्यामुळं एक सर्वसामान्य कुटुंबातूनच आम्ही पण जन्माला आलेलो आहोत. आम्हाला सुद्धा या सर्व गोष्टींची जाणीव आहे. त्यामुळं रिक्षा चालक मालक किंवा पोलीस काही दुश्मन वगैरे काही मनात ठेवू नका. शासनाचे नियम असतात किंवा शासनानं काही नियम घालून दिलेले आहेत, ऑनलाईन चलन आहेत, त्याची रक्कम वाढवलेली आहे, आम्हालाही जाणवतं. बरेच ऑनलाईन चालन भरले पण जात नाही, आमच्यावर पण प्रेशर असतं, आम्हाला पण केसेसचं टार्गेट असतं आणि थोडीफार बेशिस्तपणा झाल्यानंतर मग मात्र आम्हाला केसेस कराव्या लागतात. तरच समाजामध्ये काही चालकांमध्ये सुधारणा होत असते. हाताची पाची बोटं सारखी नाहीयेत, काही खड्यासारखे दूर करावे लागतात, काहींना शासन करावं लागतं, काहींवर केसेस कराव्या लागतात. आमचाही नाईलाज असतो, आम्हालाही काही गोष्टी सांगता येत नाही, बोलता येत नाही, आमचंही दुखणं असतं. त्यामुळे कृपा करून विळा भोपळा इतकी दुश्मनकी ठेवू नका आणि इतकी दुश्मनकी ठेवून आम्ही कधीही काम करणार नाही. कारण मित्र हो, तुमच्यातीलच आम्ही सर्वसामान्यच आहोत. फक्त एकच असतं, सर्व समाजासाठी काम करत असताना कायद्याचं सुद्धा पालन झालं पाहिजे, कायद्याचा धाक सुद्धा निर्माण झाला पाहिजे, शिस्त सुद्धा लागली पाहिजे. संघटनेच्या माध्यमातून डॉक्टर मनोहर सासे नेहमी आमच्याकडे येत असतात.
नेहमी तुमच्या रिक्षा स्टॉपचे काही समस्या आहेत, रस्त्याच्या समस्या आहेत. आत्ताच वक्त्यांनी सांगितलं, आपल्या शहापूर तालुक्याच्या कार्यसम्राट आमदार साहेबांनी खरोखर मनापासून मी धन्यवाद देतो की 5-5.5 कोटी आपल्या वाशिंद शहरासाठी नाक्यापर्यंत अर्धवट काम झालंय साहेब, पण आपल्या रिक्षावाल्यांच्या आणि आमच्या सर्व जनतेच्या वतीनं आणखी विनंती करतो, राहिलेलं काम सुद्धा JSWच्या गेटपर्यंत आणि वाशिंद ग्रामपंचायत हद्दीतलं काम झालंय, पण खातिवली ग्रामपंचायत हद्दीतलं फुडमॅक्स पर्यंतचं काम अजूनही जहाजात बसल्यासारखंच वाटतंय. तर कृपा करून अजूनही कोणत्या तरी कुठून तरी फंड जर उपलब्ध झाला तर निश्चितपणे वाशिंद शहरवासियांची किंवा वाशिंद या परिसराचा निश्चितपणे रस्त्याच्या संदर्भातली समस्या दूर होईल. खऱ्या अर्थानं रिक्षा चालक मालक असतील हे समाजातील फार महत्त्वाचा घटक आहे, कारण पहिली ट्रेन मुंबईला जोडणार, मला वाटतं ठाण्यानंतर जरी टिटवाळा वगैरे आहे, पण या हायवेला आणि रेल्वेला जोडणारं हे एकमेव ठिकाण आहे. त्यामुळे या ठिकाणची लोकसंख्या झपाट्यानं वाढते. या ठिकाणी स्थानिक नागरिकांबरोबर बरेच बाहेरून सुद्धा नागरिक येत आहेत, कारण 1.5 तासामध्ये 2 तासामध्ये मुंबईला अटॅचमेंट आहे. त्याचप्रमाणे रस्त्याची सुद्धा रस्ता हायवे सुद्धा याच गावाला जोडलेला आहे. त्यामुळं रिक्षाचं नातं किंवा दळणवळणाच्या बाबतीमध्ये हे ठिकाण फार उपयुक्त असं सर्वसामान्य नागरिकांना लागतं. कल्याणमध्ये, ठाण्यामध्ये, मुंबईमध्ये घरं परवडत नाही, मग थोडीशी स्वस्त म्हटली तर इथपर्यंत वाशिंदकडं, टिटवाळ्याकडं किंवा आसनगावपर्यंत सामान्य लोक फ्लॅट्स घेतात. बरीचशी लोकसंख्या वाढते, त्यांना रिक्षाची किंवा इतर ज्या इको गाडी आहेत यांची गरज पडते, कारण STची संख्या सुद्धा साहेब फार कमी आहे आणि STची संख्या जरी वाढली तरी रस्ते इतके रुंद नाही आहेत. त्यामुळे रिक्षा हे अतिशय गरजेचं साधन या परिसरामध्ये आहे. निश्चित रिक्षावाले सुद्धा आहेत, त्यांनी सुद्धा काही नियमांचं पालन केलं पाहिजे. चुकीचे लोक आपल्या संघटनेमध्ये किंवा आपल्या ठिकाणी राहता कामा नये. ज्यांना जो अलॉटमेंट केलेला रिक्षा स्टँड आहे त्याच ठिकाणी त्यांनी सीट्स भरले पाहिजेत, जेणेकरून संघटनेच्या लोकांमध्ये भांडणं होणार नाही. आणि नियमाचं पालन जर केलं, दादागिरी नाही केली किंवा सीट भरताना, शाळेतली बालकं नेताना जर काही प्रमाणात काळजी घेतली तर निश्चितपणे आम्ही सुद्धा विळ्या भोपळ्यासारखं वागणार नाही. तरी पण तुम्हाला एक ग्वाही देतो, असं काही चुकीचं होणार नाही. पण मधून मधून काहीतरी तुम्हालाही थोडंसं इंजेक्शन द्यावं लागतं. इंजेक्शन नाही दिलं तर तुम्ही पण मग थोडेसे बेलगाम होता. पेनकर साहेबांना सुद्धा आश्वासन देतो, असं काही रिक्षा चालक मालक संघाच्या किंवा रिक्षा मालकाला किंवा चालकाला चुकीचं काहीच होणार नाही. हे आमचे मित्रच आहेत, बरेचसे मित्र आमचे आहेत. आम्हाला सुद्धा बऱ्याच कामामध्ये आम्हाला त्यांची मदत होत असते. समाजातील एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. आणि आता आधीच्या वक्त्यांनी सुद्धा सांगितलं की आपले सन्माननीय मुख्यमंत्री साहेब हे सुद्धा एक रिक्षा चालकच होते. त्याचा सर्वांना तुम्हाला जसा अभिमान आहे तसा एक सर्वसामान्य नागरिक म्हणून मला सुद्धा अभिमान वाटतो की एक सामान्य माणूस, एक रिक्षा चालक सुद्धा या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो. त्या भावनेतनं सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा रिक्षा चालक मालक संघटनेच्या साठी 100 कोटीचं या संघाला सुद्धा एक अधिष्ठान प्राप्त करून आर्थिक मदत सुद्धा दिलेली आहे. तुम्ही सुद्धा एका चांगल्या भावनेनं काम केलं. बरेच चांगल्या भावनेने लोक काम करतात, त्यांना निश्चितपणे मदत होते, त्यांना मदत होत राहील. फक्त चुकीचं काम करणाऱ्यांना कृपा करून मदत होणार नाही, ते समाजातून बाहेर फेकले पाहिजेत, त्यांना त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे. आणि या बाबतीमध्ये जरी काही अडचण असेल, संघटनेच्या वतीनं अध्यक्ष डॉक्टर मनोहर सासे नेहमी आम्हाला येत असतात, नेहमी आमच्याशी हितगुज करत असतात. निश्चित कुणावरही अन्याय होणार नाही याची ग्वाही देतो. त्यामुळं वेळा भोपळा कृपा करून मी आहे तोपर्यंत तरी म्हणू नका. दुसरी एक माननीय आमदार साहेबांना विनंती आहे, बरेच स्टँड्स जे आहेत आपल्याकडे वाशिंद पूर्वला आहेत, पश्चिमेला आहेत. आपला PWDचा रोड आहे, PWDच्या रोडची अधिकृत रुंदी भरपूर आहे, पण आमचं पण असं एक विनंती आहे की PWDच्या माध्यमातून अधिकृतरित्या ज्या ज्या ठिकाणी थांबे आहेत आणि जिथं खरोखर होतंय काय, सगळे बाकीचे दुकानदार लोक सुद्धा किंवा रस्त्यावरचे फेरीवाले सुद्धा रस्त्याचं इतकं अतिक्रमण करून टाकतात की रिक्षावाल्याला जागाच राहत नाही. तर अधिकृतरित्या PWD कडनं जर काही ठिकाणी महत्वाच्या ठिकाणी अधिकृत थांबे केले आणि ती जागा मोकळी करून अतिक्रमण हटवून त्या ठिकाणी अधिकृत थांबे जर केले तर ह्या लोकांना सुद्धा बरं होईल आणि त्या ठिकाणी त्यांना सुद्धा जे पॅसेंजर्स आहेत त्यांना सुद्धा वाहून न्यायला मदत होईल. समाजाला सुद्धा फार काळाची गरज आहे. अजूनही पुढच्या काळामध्ये या शहरात अजून लोकसंख्या वाढणार आहे, वाढते आहे.
चालणं मुश्किल होतंय. रिक्षाशिवाय दुसरं कोणतंही वाहन वाशिंद बाजारपेठेतून, पूर्वला अजून जरा बरं आहे वातावरण, पण पश्चिमेची वाईट परिस्थिती आहे. तर त्या दृष्टीनं सुद्धा साहेब जरा थोडीफार पावलं उचलली तर बरं होईल, आपल्या माध्यमातून होऊ शकतं. आणि निश्चितपणे ह्या सर्वांच्या ज्या काही समस्या आहेत, काही चुकून नामोल्लेख राहिला असेल किंवा समस्या बोलायची राहिली असेल, पण आपण सुद्धा कायद्याचं पालन कराल आणि आम्हाला सहकार्य कराल ही अपेक्षा व्यक्त करतो. डॉक्टर मनोहर सासे, आपण आम्हाला बोलवलं. डॉक्टर आमदार साहेब सुद्धा या कार्यक्रमाला आले, पेनकर साहेब सुद्धा आले आणि निश्चितपणे या कार्यक्रमाची शोभा वाढवून एक रिक्षा चालक मालक संघाला एक कायदेशीर अधिष्ठान करून दिलं आणि एक प्रोत्साहन वाढवलं, त्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो. आणि डॉक्टर सासे साहेबांची आणखी एक सूचना म्हणजे सांगितलीच होती, जे जे थांबे अधिकृत त्या त्या रिक्षा स्टँडला दिलेत, म्हणजे दागाव फाट्याचा स्टँड असेल किंवा इकडे गेरसे असेल किंवा शेरे असेल, जे जे स्टॉप्स आहेत अधिकृतरित्या, कृपा करून त्या त्या रिक्षा चालकांनी त्याच ठिकाणी भरा. विनाकारण दुसऱ्या स्टॉपला गेल्यामुळं भांडणं होतात आणि तसं जर प्रकार निदर्शनास आला तर कायदेशीर कारवाई गुन्हे दाखल करण्याची होईल. मग मात्र वेळा वगैरे काही समजू नका, मग वेळेप्रमाणेच काम केलं जाईल. कृपा करून कायद्याचं पालन करा. आमचं तुम्हाला नेहमी सहकार्य राहील, पण कायद्याचं पालन तुमच्याकडनं झालं नाही तर मात्र आम्हाला कायद्याचा धाक निर्माण करावा लागेल, कारण आम्ही कायद्याचे रक्षक म्हणून शासनानं आम्हाला इथं नेमला आहे. त्यामुळं कृपा करून आपलंही सहकार्य लाभेल अशी आशा व्यक्त करतो. मला दोन शब्द या कार्यक्रमात बोलायची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचं धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.